राज्यात 15 मार्च 2024 पर्यंत 9 कोटी 20 लाख 31 हजार 70 मतदार नोंदले गेले असल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि प्रधान सचिव एस. चोक्कलिंगम यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकांबाबत माहिती देण्यासाठी आज मुंबईत आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. निरंतर मतदार नोंदणीचा कार्यक्रम अद्याप सुरू आहे. ज्या पात्र नागरिकांची अद्यापपर्यंत मतदार नोंदणी झालेली नाही, अशा नागरिकांकडून त्या त्या टप्प्यातल्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीच्या 10 दिवस अगोदरपर्यंत प्राप्त झालेले अर्ज क्रमांक 6 मतदार यादीमध्ये नोंद घेण्यासाठी विचारात घेतले जातील, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
आपल्या राज्याच्या आता मतदार संख्या आहेत 2024 15 मार्च या तारीखला पुरुषांच्या मतदारसंख्या आहेत 4 कोटी 78 लाख, महिलाच्या आहेत 4 कोटी 41 लाख. एकूण आपल्याकडे 9 कोटी 20 लाखांच्या मतदार आहेत. तृतीयपंथीयाच्या 5500 एवढ्या लोकांच्या नोंद करण्यात आलेल्या आहेत. या आचारसंहिता व्यवस्थित देखरेख करण्यासाठी राज्यस्तरावर आणि जिल्हास्तरावर नियंत्रण कक्षाच्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये मनी पॉवरच्या वजन कमी करण्यासाठी भरपूर स्टेप्स आम्ही घेतो आहोत. आपल्या लोकसभा निवडणुकीकरिता 95 लाख यांच्या मर्यादा ठेवण्यात आलेल्या आहेत आणि विधानसभासाठी म्हणजे आपल्या या राऊंडमध्ये अकोलासाठी मर्यादा 40 लाख राहील. जाहिरातीच्या प्रमाणीकरण करण्यासाठी तसेच पेड न्यूज व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याकडे मीडिया सर्टिफिकेशन आणि मॉनिटरिंग कमिटी MCMC म्हणतो, माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आलेलं आहे.
पहिल्या टप्प्यातल्या 5 लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 20 मार्चपासून सुरू होईल. दुसऱ्या टप्प्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 28 मार्चपासून सुरू होईल. तिसऱ्या टप्प्यातल्या 11 मतदारसंघांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 12 एप्रिलपासून सुरू होईल. चौथ्या टप्प्यातल्या 11 मतदारसंघांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 18 एप्रिलपासून सुरू होईल आणि पाचव्या टप्प्यातल्या 13 लोकसभा मतदारसंघांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 26 एप्रिलपासून सुरू होईल. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया 28 मार्चपासून सुरू होणार आहे.